जो असे कारण सर्व सृष्टीशी, अकारणे जो लावी भक्तीसी, भुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. श्री स्वामी समर्थ. देवाला हे कधीच सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. श्री स्वामी समर्थ. ज्यावेळी तू जाशील काळोखात, त्यावेळी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. श्री स्वामी समर्थ. जाणीव ठेव शुद्ध मनासी, काय व्यर्थ बरडतो, कशाची असो भूक त्यासी, तू पुढे काय ठेवितो. श्री स्वामी समर्थ. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठावर असते केवळ स्वामींचे नाव.